रस्त्याच्या दुभाजकाच्या कडेला साठणारी गाळ वजा माती तशी खूपच कामाची, मात्र त्याकडे उपयुक्त माती म्हणून कधी पाहिले जात नव्हते. अशी माती गोळा करायची आणि कचरा डेपोला पाठवायची एवढाच कार्यक्रम पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून चालू आहे. मात्र वारजे भागातील आरोग्य निरीक्षक रविराज बेंद्रे यांनी यावर एक नामी शक्कल लढवत त्या गाळ वजा मातीचा सदुपयोग करण्याचे ठरवत वारजे माळवाडीमधील पुणे महानगरपालिकेच्या बारटक्के रुग्णालयातील एका ठिकाणी ती माती टाकून तेथे छोटेखानी गार्डन विकसित करण्याचं ठरवलंय. पुण्यातील हा पहिलाच प्रयोग असून शहरभर जर अशा पद्धतीने कामे केले गेल्यास अनेक ठिकाणी चांगली फुलझाडे, उद्याने विकसित होतील.
नमस्कार, मी आरोग्य निरीक्षक रविराज बेंद्रे, वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालय. आज आम्ही प्रायोगिक तत्वावर एक मोहीम घेतली. जो रोडच्या कडेला माती असती ती माती आम्ही डीप क्लीन करून सर्व माती गाळ गोळा केलेला आहे आणि तो आम्ही बारटक्के दवाखाना येथे खतासाठी किंवा झाडे लावण्यासाठी आम्ही केलेला आहे. शेतातील तळ्यातलं जे गाळ असतो तो शेतजमिनीला टाकून जास्तीत जास्त धान्य उत्पन्न होतं. त्याचाच एक छोटंसं एक्झाम्पल म्हणून आम्ही करून बघितलेलं आहे आणि असंच सर्व ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये व्हावं.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कॉमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमचे असेच महत्त्वपूर्ण आणि वेगळे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. सर्व नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.